नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह पुन्हा एकदा जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या अवकाळी पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, सावनेर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. धोतीवाडा, कोंडाली तसेच कारंजा, काटोल, जळखेडा, नरखेड हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच काही परिसरामध्ये. सावनेर, उमरी, बडेगाव, बिछवा, वानेरा, कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता उत्तरेला जोर थोडा कमी आहे. भंडारा, वारथी, चिखली, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस मध्यम स्वरूपात बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. तर भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला जोर वाढलेला आहे. उमरेड, खिरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल या ठिकाणी जोरदार स्वरूपात देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. गोंदिया, चांगझरी, तिरोरा, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. लखनी, साकोली तसंच देवरी हा जो सर्व परिसर आहे, संग्रणी या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे बघितलं असता मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपात अवकाळी पावसाची शक्यता आहे. बुरुंगाव कापसीकडे हलक्या मध्यम स्वरूपाचा राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट आणि भाग बदलत अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोरदार अवकाळी पाऊस तुरळक ठिकाणी राहील. बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं असता राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. भाताडी, मोरली, कुटवाडा, चारगाव, बेके, चिमूर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळू शकतोय. भद्रावती तसंच या ठिकाणी वणी कायर जो आहे परिसर हा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता असून यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागांमध्ये जोर वाढत आहे. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटांजी, मोहाडा, करंजी या ठिकाणी अवकाळी पाऊस आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. तर रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत. दारव्हा, लखेड, नेर, यवतमाळ या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. तर बाबुळगाव, फलेगावकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय.
आणि वर्धा जिल्ह्यामध्ये देवळी कोल्हापूरकडे जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. वर्धा तसेच सेलू, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतो. या ठिकाणी लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी या ठिकाणी कारंजाकडे जोर थोडा कमी आहे. आणि अमरावतीमध्ये बघितलं असता विजांच्या गडगडाटासह या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. तर मुख्यत्वे दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, नांदगाव, खांडेश्वर हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. नांदगाव, मोजरी तसंच तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तसंच आसपासचा जो काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. असेगाव, अचलपूर, चिखलदरा हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर अकोलामध्ये बघितलं असता अकोला जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. अंशतः ढगाळ वातावरण जास्त राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. अकोला, बोरगाव, मंजू, मूर्तिजापूर या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये बघितलं असता मरसूळ, मालेगाव, वाशिम हा जो काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, तुरळक ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस, बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये रिठाड, रिसोदकडे जोर थोडा कमी आहे. तर बुलढाणामध्ये बघितलं असता बुलढाणा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. मेहकर, खुदनापूर, चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा तसेच मोटाला, पिंपरी गवाली, बरडगाव, नांदुरा, दिघी, मलकापूर या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर खानदेशात देखील जोरदार अवकाळी पाऊस जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच हा जो काही परिसर आहे पाचोरा, बडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. आज अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. रावेर, नावी, पाली स्टेशन तसेच फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद या सर्व परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये बघितलं असता धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे, मात्र काही ठिकाणी जोरदार अवकाळी पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. धुळे, अंजनवारी, कापडणे तसंच अमळनेर, धरणगाव, एरंडोल हा जो काही जळगाव आणि धुळ्याचा हा जो मधला परिसर आहे या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस, काही ठिकाणी गारपीट देखील आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता जास्त आहे. नंदुरबारकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी या ठिकाणी. आणि नाशिक जिल्ह्याकडे बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. सापुताराकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील, पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय.
सटाणा, देवळा, कळवण, चांदवड, दोधांबे हा जो काही परिसर आहे, सावधाने, मालेगाव, मालगाव, अंजांग हा हा जो सर्व परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये वाढतच आहे. मनमाडकडे देखील पावसाची शक्यता आहे. मनमाड, पाटोदा, येवला, लासलगाव, देवगाव, माळसाकुरे, निफाड तसंच नागपूर हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. निमगाव, सिन्नर, सिन्नर, मंजूर या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटाचा अवकाळी पाऊस आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो अहिल्यादेवी नगरकडे बघितलं असता कोपरगावकडे कोपरगावकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत पावसाची शक्यता आहे. श्रीरामपूर, संगमनेरकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील, पावसाची शक्यता फार काही नाही. राहुरी, गोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवी नगर तसंच राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. सांग या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. दक्षिणेला अवकाळी पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. आणि सोलापूरकडे पावसाची शक्यता बघितलं असता सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. कोल्हापूर या ठिकाणी सांगलीकडे बघितलं असता सांगलीकडे पाऊस बघायला मिळू शकतोय, भाग बदलत पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय कोल्हापूरमध्ये. तर मित्रांनो किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे, मात्र काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. अवकाळी पाऊस अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, हलक्या स्वरूपात अवकाळी पावसाची शक्यता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. रत्नागिरीच्या पूर्व भागाकडे हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. माखजन, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा, उंचावलीचा खेळ राहील. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा कडकडाट, तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये बघितलं असता छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव तसंच फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड, अनवा, जनता या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. मात्र बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमी आहे. धरण क्षेत्राकडे देखील पावसाची शक्यता कमी आहे. पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे.
जालना जिल्ह्यामध्ये बघितलं असता जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन या परिसरामध्ये गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर अंशतः ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव, बीड अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस आणि धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूमकडे हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. लातूरच्या काही भागांमध्ये हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. लातूर रोड, वाधोना बुजुर्ग, अहमदपूर या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. परभणीमध्ये बघितलं असता परभणीमध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट लातूर आणि परभणीच्या काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. सोनपेठ, शिरसाळ, गंगाखेड हा जो काही परिसर आहे, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये बासमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, नांदेड वाघाळा या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा, किनवटी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि हिंगोलीमध्ये बघितलं असता हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर थोडा कमी आहे, मात्र भाग बदलत पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.